भारतात अनेक जाती धर्माचे लोक राहतात. प्रत्येक भारतीय नागरिक आपापल्या धर्म संस्काराप्रमाणे आपापल्या धर्म संस्कृती जपतात. प्रत्येक भारतीय नागरिक आपापल्या परीने सण साजरा करतात. वर्षभर काहींना काही सण भारतीय नागरिक साजरे करतात. अशातच बौद्ध धम्मात सुद्धा विविध प्रकारचे धम्म संस्कार आहेत. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. वर्षाकाळ म्हणजेच पावसाळ्यात बुद्ध धम्मात वर्षावास असतो. या काळात पशु पक्षी, जीवजंतू यांची हानी होऊ नये म्हणून बौद्ध भिक्षू एकाच जागेवर राहून धम्माचरण करत ज्ञान संपादन करतात. तसेच या काळात उपासक उपासिका वर्ग बौद्ध भिक्खूंना अन्नदान करतात. या काळात अन्नदान हे श्रेष्ठ समजल्या जाते. अशाच प्रकारे नागपूर जिल्ह्यातील टाकळघाट येथील उपासक उपासिका संघ यांनी श्रमण शिक्षा अभियान धम्मभूमी केळझर येथील भंते देवमित्र व श्रामणेर संघास भोजनदान देऊन पुण्य अर्जित केल्याचा लाभ मिळाल्याचा सोहळा साजरा केला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद. जुळून आपल्या लोकप्रिय BS4 news.